नमस्कार, आपण पाहत आहोत NASHIK JANMAT. Nashik शहर व जिल्ह्यातील ठळक घडामोडी. पाहत रहा NASHIK JANMAT.
या ठिकाणी आपण मखमलाबाद रोडवर ही वडाची झाडं बघतोय आपण. तर ही वडाची झाडं जी आहेत हे बघा, या ठिकाणाहून हे जवळपास तेरा फूट अंतर आहे आणि या तेरा फुटाच्या अंतरावर वडाचा वृक्ष लावणार आहे. आपल्याला माहीत आहे वडाचा वृक्ष हा किती मोठा होत असतो, याची जी किती मोठी सावली देत असतो, त्याचं जे किती मोठे रुंदीकरण असतं, त्याच्या ज्या झाडाच्या फांद्या ज्या आहेत त्या लांब लांब पसरतात. आणि अशा ठिकाणी जर का ही वडाची झाडं जर का लावली तर खरोखर ही जगतील का आणि मोठी होतील का? यापासून आपल्याला ऑक्सिजन भेटतोय, परंतु या झाडांची वाढच होणार नाही. आपण जर का जमिनीत वडाच्या झाडाचं मूळ जर का गेलं तर ते जवळपास वीस वीस पंचवीस पंचवीस पन्नास पन्नास मीटरपर्यंत लांब लांब रुंदीकरण होतं त्याचं आणि खोल देखील जातं. तर त्यामुळे ही वडाची झाडं देखील महानगरपालिकेतर्फे लावली जात आहेत. तर हे एक योग्य नाही आहे. या ठिकाणी ही जागा जी आहे तेरा फुटाच्या अंतरावरचं हे नक्कीच बदलावं लागेल, कारण की वृक्षप्रेमी नाराज आहेत आणि प्रशासन फक्त चाल ढकाऊपणा करतंय असं वृक्षप्रेमी आणि नागरिकांचं मत आहे. NASHIK JANMATसाठी चंद्रकांत धात्रक. मखमलाबाद रोड या ठिकाणी या ओपन स्पेसमध्ये जवळपास साडेपाचशे झाडे लावण्यात येणार आहे. त्यामध्ये निंबाचं झाड आहे, तसेच वडाचे झाड आहे, पिंपळाचे झाड आहे आणि या साडेपाचशे झाडांमध्ये किती झाडं जगतील आणि किती जातील, कारण की अनेक ठिकाणी वृक्षारोपण केलं जातं, परंतु हजारातले फक्त वीस ते पंचवीस झाडं जगतात आणि महानगरपालिकेतर्फे त्यास पाणी वगैरे नीट दिल्या जात नाही, त्याचं संगोपन नीट होत नाही, त्यामुळे ही झाडे काहीच उपयोग होत नाही लावून. NASHIK JANMATसाठी चंद्रकांत धात्रक.